कोण आलं रे? बाबा. <laughs> ओळखलं नाही का तू? तोंड पाहन कसं करत आहे ना ओळखल्यासारखं.
आणि इथे बघा कसा बाबासोबत खेळत आहे. आईने काही खेळणी आणली होती त्याच्यासाठी आणि मी सुद्धा मिशोवरून बुक्स आणि चटई मागवली होती त्याच्यासाठी. मग ती सुद्धा आई घेऊन आली सोबत, कारण माझा जो मिशोचा ॲप आहे ना त्याचा ॲड्रेस माझ्या माहेरचा आहे आणि तो माहिती नाही दुसरा टाकायला गेला तर टाकल्याच नाही जात आहे, त्याच्यामुळे ते सर्व तिकडेच येते. मी काही पण मागवलं तर मग ते तिकडे येते. तर हे बघा, ही सायंकाळची वेळ होती आणि आम्ही सायंकाळी मला लेखा पोशाखाचा फॉर्म भरायचा होता, तिकडे गेलो होतो. आणि ही होती 12 तारखेचा हा दिवस होता, म्हणजे सायंकाळचीच वेळ होती. आम्ही आमच्या घराजवळ महादेवाचं छानसं मंदिर आहे तिथे गेलो होतो. आणि हा बघा कसा शिवांश खेळत आहे, त्याला मोकळं असलं असं छान की मस्त वाटतंय आणि मस्त खेळत होतो. तर मंदिर बघा. आणि ही 13 तारखेचा म्हणजेच पेपरचा दिवस होता. तर सकाळी खूप लवकर आम्ही उठलो होतो, कारण लवकर करून लवकरच पेपरसाठी निघायचं होतं. सेंटर 30 किलोमीटर दूर होतं, त्याच्यामुळे मग लवकर निघायचं होतं. आणि इथे मी गरमागरम चहा घेतला आणि अभ्यासाला बसले. मराठीची माझी रिव्हिजन राहिली होती, तर जेवढा वेळ मिळतो म्हटलं सकाळी तेवढं करून घ्यावं. तर मग करत होते रिव्हिजन मराठीची आणि आईने बाकी सगळं मग आवरून घेतलं. खरंच आई असली ना का खूप मदत होते, खूप म्हणजे खूपच मदत होते. आणि बघा आम्ही निघालो सेंटरच्या दिशेने. आणि हा बघा कसा बसला इथे. सेंटर दूर असल्यामुळे फोर व्हीलरनेच जायचं काम पडलं. तर ही गाडी काही आमची नाही आहे, माझ्या मिस्टरांच्या मित्रांची, त्यांनी आणली होती. ओलानेच जायचं होतं आम्हाला, पण मग गाडी होती तर मग हे म्हटले की आपण गाडी आहे तर गाडीनेच जाऊ. तर अशा प्रकारे आम्ही सेंटरच्या दिशेने निघालो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.